भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिकेचं व्रत हे कुमारिका मनासारखा पती मिळावा म्हणून आणि सौभाग्यवती पतिराजांना दीर्घायुष्य आणि आरोग्य प्राप्त हो म्हणून करतात. हेच व्रत कसं करावं, याची पूजा कशी करावी याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हरितालिका हे पार्वती मातेचंच एक नाव आहे. त्यांनी आपल्या प्रबळ इच्छाशक्तीने खडतर तपश्चर्या करून श्री महादेवांना प्राप्त केले. याचीच आठवण म्हणून या व्रताचे आचरण केले जाते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका असं म्हणतात. या दिवशी मुली सुवासिनी सुवासिक तेल लावून स्नान करतात. स्नान केल्यानंतर स्वच्छ केलेल्या एका जागेवर एक चौरंग मांडावा. रांगोळी काढून केळीच्या खांबांनी चारही बाजूंना सुशोभित करावं. चौरंगावर वाळू आणून शिवपार्वतीसह तिच्या सखी आणि शिवलिंग स्थापित करावे. काही भागात पार्वती मातेची महादेवांसह मूर्ती विकत आणून देखील पूजा केली जाते. उजव्या बाजूस तांदळाच्या एका छोट्या ढेगावर सुपारी किंवा नारळाचा गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तिथे सुपारी, खारीक, बदाम, नाणी आणि 5 फळं ठेवावीत. सगळ्यात आधी स्वतःला हळदी कुंकू लावून देवासमोर विडे ठेवावेत. अक्षदा, हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना सुद्धा नमस्कार करून नंतरच पूजेला सुरुवात करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजा करावी. सर्वप्रथम गणपतीनंतर महादेव आणि नंतर पार्वतीसह सखी अशी षोडशोपचार पूजा करावी. पूजा केल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून पत्री वाहण्यास हरितालिकेच्या पूजेमध्ये पत्रींना विशेष महत्त्व असतं. पत्री वाहण्याचा एक क्रम देखील आहे, तो याप्रमाणे: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मारवा, बकुळ, अशोकाची पानं या क्रमाने सर्व वाहावं. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळण्यासाठी तर सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी माता पार्वतीजवळ प्रार्थना करावी. दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फळाहार करू शकता. या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळत जागरण करत हरितालिकेची कथा ऐकून आरती करावी. रात्री 12 नंतर रुईच्या पानावर दही घालून ते चाटावे. दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून उत्तर पूजा करून शिवलिंग विसर्जित करावे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.